नमस्कार मंडळी, आज आपण सगळ्यात कॉमन पण महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. मुलं खायला का कंटाळा करतात आणि त्यावर उपाय काय? दररोज जेवणाच्या वेळी हट्ट, आई आणि मुलाची पळापळी, रडारड ही समस्या जवळपास प्रत्येक घरामध्ये दिसते. याचा अनुभव तुम्हीही घेतला असणार, पण यामागे काही कारणं असतात आणि त्याचे छोटे छोटे उपाय केल्यास मुलं आनंदानं खायला लागतात. यासाठी आई आधी पालकांना बदलावं लागतं. आपली पूर्ण चूक असतेच असं नाही. बघा, जे वडील जर म्हणत असतील की मला ही भाजी नको, मूल पण त्यांच्यापासूनच शिकतं. मुलंही म्हणायला लागतं मला ही भाजी आवडत नाही. आणि प्रत्येक गोष्ट जी काय मूल शिकतं ती आपल्याकडूनच शिकत असतं. आपण काय बोलतो, कसं बोलतो, तसंच मूल बोलतं हे आपल्या हे आपल्याला चांगलं माहिती आहे. म्हणून खाताना सुद्धा आपण कसं खातो आहोत, आपण कसं वागत आहोत, जेवताना आपण काय करतो आहोत. तुम्ही जर मोबाईल बघत जेवणार असाल, मूलसुद्धा मोबाईल बघत जेवणार. मग मुलांना जर आपल्याला चांगली सवय लावायची असेल तर तीच सवय आपण आधी अंगीकारायला पाहिजे, हे पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघूया मुलांकडे. मुलांमध्ये भूक न लागणं ही एक सामान्य समस्या आहे, ज्याचा प्रत्येक पालकांना कधी ना कधी सामना करावा लागतो. ही परिस्थिती मुलांच्या आरोग्यासाठीच चिंताजनक नाही, तर त्यांच्या विकासावरही परिणाम करते. मुलं लहान असतात, त्यांचं पोटही छोटं असतं, त्यांची भूकही कमी असते, त्यांच्या अन्नाची गरजही कमी असते. म्हणून त्यांनी थोडंसं जेवण केलं तरी त्यांना ते पुरतं. पण आपली अपेक्षा काय असते की मुलांनी अजून खावं. त्यातल्या त्यात मुलं दुसरे काही खात असतात, केक खाल्ला असेल, बिस्किट खाल्लं असेल, दूध पिलं असेल, त्यामुळे मुलांचं पोट भरतं. आणि तरी आपल्याला वाटतं की मुलांनी खावं. सकाळी आठ वाजता जर मुलांनी चांगलं कप भरून दूध पिलं असेल, लगेच तुम्ही त्याला नऊ वाजता म्हणता की नाश्ता कर, कसं मूल नाश्ता करणार? त्यामुळे मुलांनी आधी काय खाल्लं आहे याचा विचार करून आपण त्याला खायला द्यायला पाहिजे की नाही पाहिजे, मूल का नाही म्हणत आहे हा विचार आपण करायला पाहिजे. आणि मग मुलांना भूक भूक नाही आहे, आपण खा म्हणतो, आपली चिडचिड होते, मुलंही चिडतात आणि मग इथून सुरू होतं मुलांनी नकार देणं. मग सतत ते मूल नकार द्यायला लागतं. म्हणून मुलांची मानसिकता समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मुलांना खायचा केव्हा कंटाळा येतो बरं? एकसारखं तेच तेच खाणं असेल, रोज वरण भात पोळी नको वाटतं मुलांना, रोज वरण भात नको वाटतं मुलांना. त्यामध्ये थोडा बदल करा. फक्त वरण भात देत असाल त्यामध्ये भाजी मिक्स करा, थोडं तूप टाकून द्या. त्यानंतर त्याला गाजर वेगवेगळ्या आकारात त्याला कापून द्या, ते खायला लागेल. शिवाय वरण करताना त्याला थोडासा तडका देऊन ते त्या वरण टाका, चव बदलेल त्याची. एकाच चवीच्या आहाराला मुलं कंटाळतात, म्हणून वेगवेगळ्या तीच भाजी पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. भेंडीचीच भाजी तीन चार प्रकारे बनवता येऊ शकते. मग असे असा वे आपण जर बदल करून आहार मुलांपुढे दिला तर ते मुलं आनंदाने सेवन करतील, मुलांना ते बोरिंग काम वाटणार नाही. आणि आजकाल स्नॅक्सचे डबे घरात भरलेले असतात, त्यामुळे असे स्नॅक्स मुलं जर सतत खात असतील तर मुलांचं पोट सतत भरलेलं राहील, त्यांना भुकेची जाणीवच होणार नाही. आणि मुलं टी व्ही बघत बसतात, मोबाईल बघत बसतात आणि हे स्नॅक्स खात असतात. त्यामुळे ते स्नॅक्स किती खातात हेही त्यांच्या लक्षात येत नाही आणि मग होतात पचनाच्या समस्या सुरू. मग पोट साफ होत नाही, पोट सतत भरलेलं वाटतं, भूक न लागणं अशा समस्या होतात. म्हणून स्नॅक्सचा वापर कमी ठेवा. कधीतरी आठ पंधरा दिवसाला मुलांना स्नॅक्स तुम्ही देऊ शकता. कारण काय, आजकाल ॲडव्हर्टाईजचा एवढा भडीमार आहे की मुलांना न देऊनही चालणार नाही. त्यामुळे देताना आपण थोडा विचार करूनच मुलांना हे स्नॅक्स द्यावे. सहज त्यांच्या हाती लागतील असे स्नॅक्स मुळीच ठेवू नका. मध्ये मध्ये चॉकलेट, बिस्किट, जंक फूड खाल्लं की जेवणाच्या वेळी भूक राहत नाही, म्हणून हे तुम्ही आवर्जून बघा. टी व्ही समोर, मोबाईल बघताना मुलांना जेवण देऊ नका. आणि जेव्हा आई मुलाला भरवते तेव्हा आईच त्याला कार्टून लावून देत असते. आईला वाटतं की पटकन माझं काम उरकतं आणि बाळ मोकळं, मी मोकळे, पण तसं करू नका. त्यामुळे मुलं हट्टी होत आहे आणि त्यांना माहिती आहे की वीक पॉईंट काय, ते बरोबर तुम्हाला त्यात पकडतं आणि मग ते त्याचा स्क्रीन टाईम वाढतो. त्यातून तो काय खातो आहे, कसं खातो आहे, किती खातो आहे हे त्याला कळत नाही. अन्नाची चव त्याला समजत नाही, भुकेची जाणीव त्याला होत नाही. त्याला भुकेची जाणीव होऊ द्या, त्याला अन्नाची चव समजू द्या, मग ते तुम्हाला काय पाहिजे हे सांगेल. यामागे काही भावनिक कारणं पण असतात मुलं जेवण्यामागे. काय असतात तर मुलं घरामध्ये आईवडिलांचे वादविवाद जे चालतात ते बघतात, त्यामुळं मुलं हिरमुसले होतात, त्यांना काय करावं कळत नाही. काही घरामध्ये वातावरण तंग असेल त्याचा परिणाम मुलांवर होतो. मुलांना कशाची भीती वाटत असेल, कोणी रागवलं असेल त्याचासुद्धा परिणाम मुलांवर होतो. म्हणून जेवताना मुलांसाठी घरातलं वातावरण चांगलं राहील याची पालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मुलांचा हट्ट, लक्ष वेधून घेणं किंवा आईच्या जोर जबरदस्तीला प्रतिक्रिया म्हणूनही मुलं जेवण नाकारत असतात. रोज रोज आई जेव म्हणते, मग त्याला कंटाळतात, नको मला जेवण, नको मला जेवण असं करायला लागतात. आणि आजकाल एक दोन मुलं असतात, फॅमिली मोठी नसते, घरात आजी आजोबा नसतात आणि मग मुलं हट्टी व्हायला लागलेत. त्यामुळे पण जे पाहिजे ते मुलांना पाहिजे असतं. मला आज कुरकुरेच पाहिजे, मी जेवणार नाही. शेवटी आईवडील त्याला कुरकुरे आणूनच देतात, मूल जेवतच नाही. असा हट्ट पुरवल्यामुळे अजून मुलं हट्टी होत आहेत. त्यामुळे कुठे कडक राहायचं आईवडिलांनी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पालकांच्या चुकीच्या सवयीसुद्धा या मुलांच्या जेवणासाठी कारणीभूत आहेत. तुम्ही मोठ्या प्लेट प्लेटमध्ये जेवण करत आहात, मुलाला छोटी प्लेट देत आहात, हे सुद्धा मुलांना आवडत नाही. दोघांनाही सारख्या प्लेट घ्या. तुमची भलेही क्वांटिटी जास्त असेल, त्याची क्वांटिटी कमी ठेवा, पण तुमच्या ताटामध्ये जेवढे पदार्थ आहेत तेवढेच पदार्थ त्याला वाढा. वाया जातील, तो सांडेल, पण त्याच्या हाताने त्याला खाऊ द्या. तुमच्यासोबत त्याला जेवायला बसवा. काही पालकांना वाटतं की मुलांची किरकिर माझ्या जेवणासोबत नको, त्याला त्याचं जेवू घाल, नंतर मी जेवतो. पण असं मुळीच करू नका. तुमच्या जेवणासोबत त्याला जेवायला घ्या. गप्पा मारत जेवा. तुम्ही टी व्ही समोर जेवू नका, मूलसुद्धा टी व्ही समोर जेवणार नाही. गप्पा मारत मारत, गोष्टी सांगत सांगत जर मुलांशी जेवलं तर ते मूल आनंदाने जेवतं, त्याला जेवणाचा कंटाळा येत नाही. तुम्ही मुलांपुढे भाजी ठेवताना नाविन्यता आणा. आधीच सांगितलं, गाजर कापून तर त्यात त्याला गाजर खायचा कंटाळा येतो. गाजर दाखवा, त्याला सांगा ही जादूची कांडी आहे, तू असं जर गाजर खाल्लं तर तू स्ट्रॉंग बनणार आहेस, तू जर पालक खाल्ला तर सुपरमॅन तू बनणार आहेस. असं कार्टून पात्राशी जोडा, ते खायला लागतं. गाजर तुम्ही कापता त्याला वेगवेगळ्या शेपमध्ये कापा, फळं कापता वेगवेगळ्या शेपमध्ये त्याला खायला द्या, मूल आवडीने आनंदाने खातं. आणि मुलांचा आहार कमी असतो, त्याची भूक कमी असते, म्हणून एकदम त्याला देण्यापेक्षा थोडं थोडं पाच सहा वेळा त्याला खायला द्या. कुरकुरे, बिस्किट, केक्स, चॉकलेट हे देण्याच्या ऐवजी त्याला फळं द्या. त्याला नंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स देऊ शकता. त्याच्यानंतर राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाण्याचा लाडू, शेंगदाण्याची चिक्की, राजगिऱ्याची चिक्की तुम्ही देऊ शकता. असा आहार त्याला द्या. भाज्या खायचे मुलं कंटाळा करतात तर वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे तुम्ही त्याला देऊ शकता आणि क्रिएटिव्ह पद्धतीने त्याला द्या. त्याची प्लेट चांगल्या प्रकारे क्रिएटिव्ह बनवा, आवडीने मुलं नक्कीच खातील आणि मुलांमध्ये खाण्याची उत्सुकता वाढेल आणि त्याची खाण्याची आवडसुद्धा वाढेल. तुम्ही सँडविच मुलांना देतात, ब्रेड कमीच द्यायचे आहे, पण कधीतरी दिलं असेल, द्यायचं असेल तर त्यात स्माइली बनवा, त्याच्यावर तुम्ही सॉस टाकताय, स्माइली करा, त्याची स्माइली शेप बनवा त्याचा, खूप चांगलं वाटतं मुलांना. तर अशा प्रकारे तुम्ही हा बदल करून मुलांपुढे प्लेट ठेवू शकता. त्यानंतर मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करा. तुम्ही भाज्या कापत आहात, मुलांना दाखवा. तुम्ही प्लेट तयार करत आहात, मुलांना सांगा इथे हे वाढ, पाणी छोटा छोटा ग्ला ग्लास भरून घे. मुलांना दूध देताना वेगवेगळ्या ग्लासमध्ये जर दिलं, आज कपामध्ये, उद्या छोट्या ग्लासमध्ये, तर मुलं ते सुद्धा आवडीने घेतात. त्यांना बदल हवा असतो. आणि मुलां छोटी मुलं असतील त्यांना घास भरवताना, खाऊ घालताना तुम्ही कथा, कविता यांचा वापर करा.
चिवकाऊची गोष्ट सांगत आहात तेव्हा ती फक्त गोष्ट न सांगता त्याचा संवाद त्यामध्ये घ्या. तू चिव पाहिली आहे का? तू चिवचा आवाज ऐकलाय का? अशा पद्धतीने त्याच्याशी बोला. छोट्या छोट्या कथा त्याला रामायण महाभारताच्या इतर कथा त्याला सांगा. त्या कथामध्ये बाळा रमून जातं आणि जेवण कधी संपतं त्याला कळतच नाही. आणि रागावून जबरदस्ती न करता शांतपणे मुलांना जेवायला द्या. खाण्याचा अनुभव सुखद असेल तर मुलं पुढच्या वेळी स्वतःहून खायला मागतात. हेल्दी स्नॅक्सचे पर्याय निवडायचं आणि नियमित टाइम टेबल ठेवायचं. ठराविक वेळेला मुलांना जेवण द्या. मुलांनी आठ वाजता दूध पिलाय, तुम्हाला नऊ वाजता ऑफिसला जायचं आहे म्हणून नऊ वाजता मुलांनी नाश्ता केला पाहिजे किंवा जेवण का केलं पाहिजे असा जर तुमचा आग्रह असेल तर मूल तुमचं मुळीच ऐकणार नाही, कारण दुधाने त्याचं पोट भरलेलं आहे. त्यामुळे मुलांनी काय खाल्लेलं आहे, कधी खाल्लं आहे, त्याला भूक लागलेली आहे का, याचा अंदाज आपण पालक नक्कीच करू शकतो आणि त्यानुसार त्याला खायला दिलं पाहिजे. सतत तुम्ही त्याच्या मागे लागलात, खा खा खा, मूल अजिबातच खाणार नाही. आणि मुलांना खायला त्याच्या पद्धतीने त्याला खाऊ द्या. बघा, माझा मुलगा छोटा होता तेव्हा काय करायचा, प्लेटमध्ये दूध घ्यायचा, त्यामध्ये बिस्किट टाकायचं, पार्ले बिस्किट, त्यामध्ये बघ पार्ले बिस्किटचे अक्षरं तरंगायचे, जी अक्षर, पी अक्षर, ए अक्षर. मग तो एक एक अक्षर चमच्याने उचलायचा आणि ते खायचा. त्याला ते खाताना खूप मजा वाटायची. अजूनही मला ते आठवलं की खूप छान वाटतं. तर अशा मुलांना वेगवेगळे प्रयोग करून त्यांचं त्यांना खाऊ द्या, त्यातून ते आनंद घेतात आणि आवडीने खातात. आणि जेवण करताना एकत्रच करा, सगळे कुटुंब एकत्र जेवायला बसा, हसत खेळत आनंदाने जेवण करा. आणि एवढं सगळं करूनही जर तुमचं बाळ जेवत नसेल, त्याला आरोग्याच्या काही तक्रारी असतील, त्याचं जे त्याचं पोट साफ होत नसेल, वजन वाढत नसेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्या. इथे डॉक्टर तुम्हाला मदत करू शकतील, काही आजार असेल तर सांगतील. दुसरी गोष्ट, मुलांचं पोट साफ होणं गरजेचं आहे. पोट साफ असेल तरच मुलांना भूक लागेल. तर यासाठी मुलांची दिनचर्या चांगली पाहिजे. मुलं रात्री लवकर झोपले पाहिजेत, सकाळी लवकर उठले पाहिजेत आणि सकाळी वेळेवर त्यांनी टॉयलेटला गेलं पाहिजे. टॉयलेटला गेल्यानंतर त्यांचं पोट जर साफ होत असेल तर सगळ्या पुढच्या गोष्टी ते मूल चांगलं करेल, त्याला भूक लागेल, ते चांगलं खाईल. पोट साफ नसेल तर मुलांची खाण्याची इच्छा होणार नाही. आजकालच्या घरात होतं काय की मुलं उशिरा उठतात, शाळेत जाणारे मुलं असतील तर त्यांची शाळेची वेळ होते, त्यांना स्नान करून आई आवरून रिक्षाची वेळ झाली असते, रिक्षात बसवून देते, टॉयलेटला जायचं राहूनच जातं. तर त्याला दुय्यम समजल्या जात आहे. पण आयुर्वेदामध्ये दिनचर्येचा हा महत्त्वाचा भाग आहे, हे पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जेवढं मुलांनी शाळेत जाणं गरजेचं आहे, जेवढं जेवण करणं गरजेचं आहे, तेवढंच मुलांनी टॉयलेटला जाणं सुद्धा गरजेचं आहे, ते सुद्धा वेळामध्ये. पालकांनी मुलांना सकाळी उठून वेळेवर टॉयलेटला जाण्याची सवय लावावी आणि ती लावली तरच त्याचं पोट चांगलं साफ होईल आणि तक्रारी राहणार नाही. एक मूल मी असं पाहिलं आहे की त्याला आत्ता चौथ्या पाचव्या वर्षी सतत लॅक्झेटिव्ह घ्यावे लागतात.
हे चांगलं लक्षण नाही आहे. आत्तापासून त्याचं पोट बिघडलेलं आहे, कारण त्याच्या खाण्याच्या सवयी बिघडलेल्या आहेत. सतत ते मूल बाहेरचं खात आहे. बाहेरचं खाताय म्हणजे काय, ते बाहेरचं जाऊन स्वतः आणताय का? नाही, त्याचे पालक त्याला ते खायला देत आहेत. त्याला त्याची सवय लागलेली आहे आणि तो आता हट्टी बनला आहे, त्यामुळे त्याला ते द्यावंच लागतं आहे. म्हणून ही सवय मुलांना लागणार नाही याचं याची खबरदारी पालकांनीच घेतली पाहिजे आणि मुलांना चांगल्या सवयी लावण्याचं काम हे आपलंच आहे, हे आपण समजलं पाहिजे. तर अशा प्रकारे मुलांना आपण चांगल्या सवयी लावूया आणि त्यांचं आरोग्य आपल्या हातात आहे. तर आपण त्यांच्या सवयीसाठी जबाबदार असतो. तर आपण त्यांना चांगल्या सवयी लावूया. त्यांना पोषण सगळेच चांगले पदार्थ तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतातच, पण ते मुलं आवडीने खातील असं वातावरण निर्माण करूया. आणि मग बघा मुलं किती आवडीने खातात, घरात किती आनंदी वातावरण राहतं. आई पण आनंदी, मूल पण आनंदी. तर असा प्रयोग नक्की करून बघा. आणि तुमच्या घरात काय परिस्थिती आहे, तुमची मुलं कसं जेवण करतात, का त्रास देतात का, आई कंटाळून जाते का, नक्की मला सांगा. प्रत्येक घरामध्ये एक मुलगा एक मुलगी जर असेल तर मुलीच्या वेळेसचा अनुभव वेगळा असतो, मुलाच्या वेळेसचा अनुभव वेगळा असतो. हा प्रत्येक पालकांनी अनुभव घेतला असेल. तर असं काही तुमच्या घरामध्ये असेल तर जरूर कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.